वानलेसवाडीत अज्ञात चोरट्याने घरफोडी करून एक लाख अठ्ठेचाळीस हजारांचा मुद्देमाल लंपास केला. ही घटना दहा फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजता उघड झाली. या प्रकरणी उमाकांत विष्णू आचार्य वय एकोणसत्तर यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादी हे वानलेसवाडी पाटीलमळा हरिहर कृपा बंगला येथे कुटुंबासोबत राहतात. आठ फेब्रुवारी रोजी रात्री बारा वाजता हे कुटुंबासोबत बाहेर गेले असताना पाळत ठेवलेल्या अज्ञात चोरट्याने फिर्यादी यांच्या बंगल्याच्या बेडरूमच्या दरवाजा उचकटून बेडरूममध्ये प्रवेश करून बेडरूममधील गोदरेज कंपनीचे लोखंडी कपाटातून आणि लाकडी कपाटातून सोन्याचे दागिने, चांदीचे साहित्य आणि रोख रक्कम दहा हजार रुपये असा एकूण एक लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला. फिर्यादी दहा फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजता घरी परतले असता चोरीचा प्रकार उघड झाला. घरातील कोणकोणत्या वस्तू गेल्या आहेत याची पाहणी करून फिर्यादी यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी अकरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्यांच्या विरोधात घरफोडीचा गुन्हा दाखल केला आहे.